श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी जयश्री, जयश्री मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप स्वागत करते. आज आपण मस्त अशी शेजवान चटणी बनवत आहे जी मार्केटमध्ये मिळते, तशीच आपण अगदी घरी बनवणार आहे आणि कमी खर्चामध्ये. तर इथे मी 100 ग्रॅम मिरची घेतली आहे, बेडकी मिरची घेतली, ही कमी तिखट असते. तर नंतर गरम पाणी करून घेतलं. पाणी अगदी गरम असलं पाहिजे. त्यामध्ये आपण ही मिरची टाकून घेणार आहे. ही मिरची आपली 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये जशीच्या तशीच राहते, खराब होत नाही आणि मार्केटपेक्षा ही घरची चटणी अगदी छान होते. मिरच्या आपल्याला अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवायच्या. पाण्यामध्ये टाकल्यानंतर थोडे चम्मचने आत प्रेस करून घ्यायच्या. मिरच्या हलक्या असतात त्याच्याने पाण्यावर तरंगतात, त्यामुळे चम्मचच्या सहाय्याने थोड्याशा आत प्रेस करून घ्यायच्या. त्यानंतर मिरच्या मी इथं अर्धा तास भिजवून घेतल्या. पूर्ण अर्धा तास आपण ह्या मिरच्या गरम पाण्यामध्येच भिजवायच्या, झाकण ठेवायचं. अर्ध्या तासानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व मिरच्या आपल्याला टाकून घ्यायच्या आणि मिक्सरच्या भांड्याला थोडं जाडसर अशा मिरच्या बारीक करून घ्यायच्या. जास्त आपल्याला बारीक पेस्ट बनवायची नाही, जशी आपली चिली फ्लेक्स असते तशाच प्रकारे थोडं जाडसरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचे. बघू शकतात, अगदी बारीक नाही केलं मी, थोडं जाडसरमध्ये ठेवलं. अशाच प्रकारे आपल्याला जाडसर बारीक करून घ्यायचं. त्यानंतर एका कढईमध्ये 2 मोठे चम्मच तेल टाकायचं. या चटणीमध्ये तेलाची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची. त्यानंतर अद्रक घेतले बारीक कट करून 2 छोटे चम्मच. तुम्हाला जर चटणी कमी बनवायची असेल तर मिरच्याची क्वांटिटी कमी केली तरी चालते. नंतर लसण घेतला, लसणाच्या पाकळ्या 30 ते 35 लसणाच्या पाकळ्या मी इथे बारीक कट करून घेतल्या. 2 मिनिटं आपल्याला फ्राय करून घ्यायची. ब्राऊन होऊ द्यायचे नाही, हलके आपल्याला 2च मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायची. त्यानंतर आपण जी चटणी वाटून घेतली ती टाकून घ्यायची आणि मिक्सरच्या भांड्याला अर्धा कप पाणी टाकून मिक्स करून परत त्यामध्ये टाकून घ्यायचं. पाणी यामध्ये जास्त टाकायचं नाही. तुम्हाला जर चटणी जास्त तिखट हवी असेल तर तुम्ही आपण जे मिरच्या पाण्यामध्ये भिजवल्या ते पाणीसुद्धा यामध्ये टाकू शकता, पण अर्धा कपच, जास्त नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. परत एकदा मिक्स करून घ्यायचं छान. तेल सुटेपर्यंत आपल्याला ही चटणी परतून घ्यायची. नंतर मिरे मी थोडेसे बारीक करून घेतले, त्याची पूड घेतली 1 चम्मच, विनेगर छोटा 2 चम्मच.
आणि टमॅटो सॉस 2 चम्मच. हे टाकून आपल्याला परत 2 ते 3 मिनटं छान चटणी परतून घ्यायची. चटणीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला ही चटणी परतून घ्यायची. बघू शकता छान. आणि पूर्ण थंड करून घ्यायची. थंड केल्यानंतर तुम्ही एक काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या भरणीमध्ये भरून ठेवू शकता आणि 2 ते 3 महिने ही चटणी जशीच्या तशीच राहते. तर चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा.